पूर्ण महाराष्ट्रभरच नाही तर पूर्ण भारत देशभर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आमचे मित्र आदरणीय विलासदादा पवार हे करतात आणि त्यांचा वाढदिवस नक्कीच 2 दिवसापूर्वी होऊन गेला आहे, परंतु आज त्यांचा वाढदिवस आमच्या घरी या ठिकाणी साजरा करतो आहोत. त्यामागचं कारणही तसंच आहे की ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या शेतमालाला कुठंतरी भाव भेटला पाहिजे, अगदी तोच उद्देश ठेवून या ठिकाणी आदरणीय विलासदादांचा वाढदिवस या ठिकाणी आज आपण केक न कापताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतातील टरबूज कापून आपण हा त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतो आहोत. असे आमचे आदरणीय विलासदादा यांचा या ठिकाणी आपण शाल देऊन सत्कार करतोय. दादा, जन्मदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खरंच मनापासून धन्यवाद, एवढा मान सन्मान आज भेटला बरं का.
राम राम.
सगळ्या फेसबुक मित्रांना जय शिवराय. 2 दिवसापूर्वी आपला वाढदिवस झाला 7 तारखेला, पण कुठेच आपण वाढदिवस साजरा केला नाही. आज उग योगायोग इथं आला, असा आला की आमचे मित्र जानकीराम दादा नलावडे यांच्या घरी आलो होतो. तर आपण केक वगैरे तर कधी कापतच नाही, तर आपण वाढदिवसाला कुठलं तरी शेतकऱ्याचं फळ आपण कापत असतो. पण ह्या वर्षी वाढदिवस मी साजरा केलाच नव्हता आतापर्यंत आणि करायचा नव्हता. त्याचं वेगळं कारण आहे की आपले संतोषदादा देशमुख हे एक प्रकरणामुळं मला वाढदिवस साजरा करायचा नव्हता आणि अशी आनंद उत्सव आपल्याला साजरा करायचा नव्हता. पण दादाच्या आग्रहाखातर आपण एक छोटं टरबूज कापतोय. तर असा आपला हा उद्देश आहे टरबूज कापण्यामागचा की शेतकऱ्याच्या आज रोज लाखो मुलांचा वाढदिवस, लाखो माणसाचा वाढदिवस साजरा होतो. तर प्रत्येकानं जर फळ कापून जर हा वाढदिवस साजरा केला तर दोन पैसे शेतकऱ्याच्या खिशात जातील, एवढाच फक्त उद्देश. आणि वाढदिवसाला आणखीन एक आम्ही आमची शेतकरी संघटना, ढाल शेतकरी संघटना यांचा एक आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करतो समाजाला की वाढदिवसाला केक न कापता फळ कापून एक झाड भेटवस्तू म्हणून देत असतो आणि ते झाड आपण शेतामध्ये लावत असतो. एका वाढदिवसाला आम्ही दादाच्या शेतात वाढदिवस साजरा केला होता माझा, तिथं मला त्यांनी एक झाड भेट दिलं होतं. आज 3 वर्ष 4 वर्ष झाले जवळपास ते झाड देऊन. ते झाड मी लावलं, ते जगवलं आणि आज त्याला फळ सुद्धा आले, जाम. यावर्षी मी त्याचे जाम सुद्धा खाल्ले. उद्देश फक्त हाच आहे की हा निसर्ग जपला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, हाच ह्या व्हिडिओ मागचा उद्देश आहे.
तर जानकीराम दादा, खरंच मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा.
खूप खूप धन्यवाद. आणखी एक या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं फळ कापून या ठिकाणी आम्ही प्रत्येक वाढदिवस साजरा व्हावा, जन्मदिवस साजरा व्हावा हे ढाल फाउंडेशनच्या माध्यमातून सुरुवात केली होती. परंतु जसं विलास दादांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं वाढदिवसाला एखादं रोपटं किंवा एखादं झाड देऊन गिफ्ट द्यायचं आणि केवळ गिफ्ट देऊन थांबायचं नाही, तर त्यानंतर खऱ्या अर्थानं त्या झाडाचं आपण संगोपन करायचं, त्याला वाढीस लावायचं, ही जी संकल्पना आहे ही आमच्या ढाल फाउंडेशनचे त्याला आपण म्हणू शकतो की कर्तृत्ववान आणि नेतृत्ववान असं आदरणीय व्यक्तिमत्व, म्हणजेच मित्रांसाठी जीवाला जीव देणारे आदरणीय विठ्ठलदादा म्हस्के यांची ती संकल्पना होती. ती संकल्पना आज तागायत आम्ही सर्वांनी चालू ठेवलेली आहे. तर खरंच विठ्ठलदादांना या निमित्तानं खरंच खरंच खूप खूप धन्यवाद की विठ्ठलदादांनी एवढी चांगली संकल्पना सुरू केलेली आहे. तर नक्कीच आपण आता मी विलासदादांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी आपला फळरूपी केक कापून या ठिकाणी वाढदिवसाचं सेलिब्रेशनला सुरुवात करायची आहे.
खूप खूप धन्यवाद.
आपण सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
या सर्व आजूबाजू
आपणही सर्वजण नक्कीच लाईव्हच्या माध्यमातून आमच्या सोबत आहात, तर नक्कीच आपण टाळ्या वाजून या ठिकाणी दादांचं स्वागत करूयात. वाढदिवसाचे त्यांना.